सावित्रीबाई फुले, भारतातील स्त्री शिक्षणाची जननी. सावित्रीबाई फुले या एक महान भारतीय समाजसुधारक, शिक्षिका आणि कवयित्री होत्या. त्यांनी भारतातील महिलांच्या शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांच्या आणि त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे भारतातील स्त्रियांना शिक्षण मिळण्याचा मार्ग प्रशस्त झाला. जीवन आणि कार्य. जन्म 3 जानेवारी 1831. कार्य: शिक्षिका, समाजसुधारक, कवयित्री. महत्त्वाचे योगदान: भारतातील पहिल्या महिला शिक्षिका. मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. अस्पृश्यता उन्मूलनासाठी काम केले. स्त्री अधिकारांसाठी लढा दिला. अनेक सामाजिक सुधारणा केल्या. मुलींसाठी पहिली शाळा. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी 1848 मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुलींना शिक्षण देणे हे एक अपवाद मानले जात होते. त्यांनी या शाळेच्या माध्यमात अनेक मुलींना शिक्षण दिले आणि त्यांच्या जीवनात प्रकाश पसरवला. समाजसुधारक म्हणून सावित्रीबाई फुले केवळ शिक्षिकाच नव्हत्या, तर त्या एक प्रखर समाजसुधारक देखील होत्या. त्यांनी अस्पृश्यता उन्मूलनासाठी, विधवा पुनर्विवाह आणि बालविवाह विरोधी कायद्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी महिलांच्या अधिकारांसाठी लढा दिला आणि त्यांना समाजात समान दर्जा मिळावा यासाठी प्रयत्नशील राहिल्या. कवयित्री. सावित्रीबाई फुले एक प्रतिभावान कवयित्री देखील होत्या. त्यांनी समाजातील विविध विषयांवर अनेक कविता लिहिल्या. त्यांच्या कवितांमध्ये महिलांचे दुःख, समाजातील अन्याय आणि सामाजिक सुधारणांचे महत्त्व या विषयांवर भाष्य केले आहे. काय शिकू शकतो? सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. त्यांच्या धैर्या, दृढ निश्चयाने आणि समाजसेवेच्या भावनेने आजही आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांनी दाखवून दिले की समाजात बदल घडवून आणण्यासाठी एक व्यक्ती किती मोठे योगदान देऊ शकते. अधिक माहिती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. सावित्रीबाई फुले यांच्या नावावर पुणे विद्यापीठ आहे. सावित्रीबाई फुले जयंती. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली जाते.